15 ऑगस्टपर्यंत रद्द प्रमाणपत्र ताब्यात घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिलेत. सरकारनं आतापर्यंत 42,189 जन्म प्रमाणपत्र रद्द केली आहेत. यापैकी 11,000 मूळ जन्म प्रमाणपत्र शासनानं परत मिळवलीत, तर 31,136 रद्द प्रमाणपत्र 15 ऑगस्टपर्यंत रद्द प्रमाणपत्र ताब्यात घेण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना बावनकुळे यांनी हे आदेश दिलेले आहेत. महसूल मंत्र्यांकडून जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. 31,136 रद्द प्रमाणपत्र अजूनही ताब्यात घ्यायचे आहेत, त्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे.
परवा मी माननीय मुख्य सचिवासोबत आणि किरीट सोमय्याजी आणि आमच्या टीमची बैठक झाली, सर्व कलेक्टरची बैठक झाली. 15 ऑगस्टपर्यंत सर्व बोगस जन्मतारखेचे प्रमाणपत्र, जन्मदाखले हे परत घ्यायचे आदेश आम्ही काढलेले आहे. सर्व कलेक्टरनी कबूल केलेलं आहे की 15 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व दाखले जे चुकीचे दिले आहे ते परत करू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.